बाई लेकीचा जलवई कुणी घातीला कुणाव ठाव, डाव बाई लावील तीतव जाव, डाव बाई लावील तीतव जाव. बाई लेकीच्या जलव मला अन मी उगीच आले व बाई, माझ्या बंधूच्या शेतागवरी झाड बाई सुरूच झाले व नाही, झाड बाई सुरूच झाले व नाही. बाई लेकीचा जलवई न कुणी घातीला वेड्या वईन, बैल बाई राबतो भाड्या वईन, बैल बाई राबतो भाड्या वईन. बाई लेकीचा जलवई हाय गाजवराचा न बापा, न वेड्या तुम्ही न माईन बापा, जन्म बाई देऊनी काई वनपा, जन्म बाई देऊनी काई वनपा. बाई लेकीचा जलवई न कुणी घातीला वेड्या गईन, न बैल तरी राबतो भाड्या वईन, बैल बाई राबतो भाड्या वईन. आई बापाच उपकार अन मी कशान फेडा गईव, न पाय बाई धुनी पाणी व प्याव, पाय.